नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आजपासून मेचा हप्ता वितरणास सुरुवात होणार आहे. परंतु त्यामध्ये एक अडचण आलेली आहे आणि ती नेमकी अडचण काय असणार आहे की ज्यामुळे होऊ शकते की तो हप्ता मिळेल किंवा नाही, तर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर मेचा हप्ता कधी वितरित होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आपण सर्वजण मेच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे, कारण आता या महिन्याचे फक्त तीन दिवस उरलेले आहे आणि अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा मेचा हप्ता कधी वितरित होणार आहे तर या संदर्भात गव्हर्नमेंटकडून कोणतंही नोटिफिकेशन आलेलं नाही. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी चिंतातूर आहे, अडचणीत आहे आणि नेमकं मेचा हप्ता कधी मिळणार आहे तर या संदर्भात अनेक लाडक्या बहिणी कॉमेंट करून विचारणा करीत आहे. तर लाडक्या बहिणींनो, नुकताच तेवीस मेचा जो काही जी आर आलेला होता तर त्या जी आर नुसार लाडक्या बहिणींसाठी जो काही मेचा हप्ता वितरित होणार आहे तर त्याची तरतूद अर्थमंत्र्यांनी केल्याचं म्हटलेलं होतं आणि आदिवासी विभागाचा जो काही निधी आहे साडेतीनशे कोटी रुपये तो लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करण्यात आलेला आहे, ट्रान्सफर करण्यात आलेला आहे असं सांगण्यात आलेलं होतं. तर त्या जी आर नुसार हे सगळे पैसे महिला व बाल विकास विभागाकडे वर्ग करण्यात आलेले आहे. तरी पण अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता या योजनेचे पैसे जमा झालेले दिसून येत नाही किंवा महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare यांच्याकडून सुद्धा अधिकृत अशी सूचना आलेली नाही. तर याबाबत एक महत्वाची माहिती समोर आलेली आहे आणि महिला व बाल विकास विभागाला सुद्धा हा निधी वितरित करताना अडचण येत आहे. तर ती महत्वाची अडचण नेमकी काय आहे तर ते बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आहे महाराष्ट्र शासनाची आणि महायुतीला ही योजना पुढे कंटिन्यू करायची आहे, तरच येणाऱ्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींचा सपोर्ट त्यांना घेता येणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी वेगवेगळ्या खात्याकडून ट्रान्सफर करून तो लाडक्या बहिणींना वाटप करण्याच्या तयारीत असतात. तर लाडक्या बहिणींनो, आता काय झालेलं आहे, विविध आदिवासी सामाजिक ज्या काही संघटना आहेत तर त्यांनी आदिवासी विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी ट्रान्सफर करू नये अशा प्रकारचे आंदोलन करण्यास सुरुवात केलेली आहे आणि महाराष्ट्रभर अशा प्रकारची आंदोलनं सुरू झालेली आपल्याला दिसून येईल. आणि या संदर्भात त्यांनी वेगवेगळी निवेदन पण दिलेले आहे आणि अनेक जण या संदर्भात कोर्टात सुद्धा जाण्याच्या तयारीत आहे. तर ही एक मोठी अडचण आलेली आहे. त्यामुळे आता आदिवासी विभागाचा निधी नेमका खर्च करायचा किंवा नाही, तर ही अडचण आता महाराष्ट्र शासनासमोर आलेली आपल्याला दिसून येईल. त्यामुळे होऊ शकते की आता हा मेचा हप्ता आपल्याला या दोन ते तीन दिवसात वितरित होणार की नाही, तर याबाबत मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर त्यामुळे होऊ शकते या संदर्भात लवकरच मंत्रिमंडळ निर्णय घेऊ शकतोय किंवा तशा प्रकारची अजून एखादी तरतूद करू शकेल की जेणेकरून येत्या दोन ते तीन दिवसामध्ये, कारण एकतीस मे पर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणे अपेक्षित आहे. आणि साधारणतः पैसे जमा होत असताना सलग तीन दिवस पैसे जमा होतात आणि महिन्याच्या शेवटच्या काही दिवसामध्ये पैसे जमा होत असतात. म्हणून आजची आता अठ्ठावीस तारीख आहे, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या दोन ते तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जर जमा झाले तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर हा हप्ता जून मध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा हे अपडेट आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.